नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. शिवाजी माळी सर उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित. ढोणेवाडी येथील श्री गजानन महाराज कोऑप क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन, चांदी उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते शिवाजी उर्फ एस एम माळी सर यांना रेंदाळ येथील वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. एस एम माळी यांनी आई काशीबाई व वडील महादेव यांच्या आशीर्वादावर कष्टातून शिक्षण घेऊन रत्नागिरी येथे नोकरी स्वीकारली. पण नोकरीपेक्षा आपण नवीन काहीतरी करावे या उद्देशाने त्यांनी शिक्षकी नोकरी सोडून चांदी व्यवसायात पाऊल टाकले. मूळचा नम्र स्वभाव, प्रामाणिकपणा, कष्टाळू वृत्ती व तत्पर सेवा यामुळे त्यांनी स्वतःच्या नावाचा एस एम ब्रँड तयार केला. हुपरी येथे चार पाच ग्राहकापासून सुरुवात केलेला हा व्यवसाय महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू, उत्तर प्रदेश येथे पोहोचवला आहे. हा व्यवसाय करताना त्यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रालाही वाहून घेतले. विशेष म्हणजे त्यांची श्री गजानन महाराजांच्यावर अपार श्रद्धा असल्याने त्यांनी गजानन महाराज नावाने ढोणेवाडी येथे पतसंस्था सुरू केली. या संस्थेमार्फत व आपल्या मूळच्या नम्र स्वभावामुळे धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात उत्तुंग यशाचा दीपस्तंभ निर्माण केला आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन रेंदाळ येथील वीरशैव लिंगायत माळी समाज व वीरशैव लिंगायत माळी समाज राज्यस्तरीय वधूवर संयोजन समितीच्या वतीने त्यांना प्रगतशील शेतकरी विश्वनाथ माळी यांच्या अध्यक्षतेखाली अभिनव रुद्रानृसिंह भारती शंकराचार्य मठ शंकेश्वर व करवीरचे श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य सच्चिदानंद महास्वामीजी यांच्या हस्ते माळी समाज अध्यक्ष विजय माळी, उपाध्यक्ष दत्तात्रय माळी, संतोष माळी, सचिव कुलदीप माळी, खजिनदार अमोल माळी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी ढोणेवाडीहून रंगराव बन्ने, बारवाड.